कोणत्याही पदावर नसताना, काही नसताना, म्हणजे भरपूर जणांचे कामं करत गेलो. त्या समोरच्या उमेदवाराचे 5 कामं वाटल्यास मी इलेक्शन मधून विड्रॉल होईल.
आमदार रमेश बोरनारेकडून काय शिकला तुम्ही की जे तुम्हाला सध्या राजकारणामध्ये काम येत आहे?
आमदार बोरनारे सर यांची जादू चालणार म्हणजे चालणार.
मंडळी नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT न्यूजच्या गुलाल कुणाचा नो खात्री थेट विश्वासाची खात्री या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. वैजापूरमध्ये आपण जर पाहिलं तर पालखेड गणामध्ये एक नाव सध्या प्रचंड चर्चेत आहे. हे फक्त पालखेड गणामध्ये नाहीये तर संपूर्ण तालुक्यामध्ये पालखेडकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आमदार रमेश बोरनारे यांचे अतिशय निकटवर्तीय मानणारे जाणारे राहुल शेळके आता पंचायत समिती निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आता राहुल शेळके हे फक्त अवघ्या 24 वर्षांचे आहेत आणि वैजापूरचा पहिला असा राजकारणी माणूस आहे किंवा राजकीय युवा नेता आहे तो एवढ्या कमी वयामध्ये निवडणूक या ठिकाणी लढवतोय. तेच राहुल शेळके आपल्या सोबत, आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी बोलूया. खरं तर पहिल्यांदा ते मीडिया समोर या ठिकाणी बोलतायत, त्यामुळे तुम्ही थोडं ऍडजस्ट करून घ्या, मी त्याला थोडंफार ऍडजस्ट या ठिकाणी करून घेतो. राहुल दादा, सर्वप्रथम तुमची ओळख द्या आणि खरं पंचायत समितीची निवडणूक या ठिकाणी सुरू आहे, का निवडणूक लढवा वाटली?
माझं नाव राहुल शिवाजी शेळके, राहणार पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी गेल्या काही दिवसापासून वैजापूर तालुक्याचे आमचे गुरुवर्य कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्या मार्गदर्शनानुसार मी गावात कोणत्याही पदावर नसताना, काही नसताना, म्हणजे भरपूर जणांचे कामं करत गेलो. सरांचा स्वभाव असा आहे, सरांनी तालुक्या सरांसारखा नेता आपल्या वैजापूर विनायकरावांनंतर लाभला ते आपल्या वैजापूर तालुक्याचं भाग्य आहे. म्हणजे सगळ्यात मेन आमच्या पंचकृषीचा सगळ्यात मेन प्रश्न होता रामकृष्ण गोदावरी कर्ज माफ योजना. म्हणजे माझं असं मत आहे, असं एक योजना होती जे विधानसभा यायची, सगळ्या गोष्टी यायच्या, कोणी पण यायचं, भाषण करायचं, आम्ही रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफ करून दाखवू. पण रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफ करणारा फक्त एकच नेता होता, तो आमदार रमेश बोरनारे सर. आणि सरांबद्दल सांगायचं ठरलं तर म्हणजे रामकृष्ण गोदावरीबद्दल सांगायचं तर बँक लोन देत नव्हती, काही प्रश्न म्हणजे खूप प्रश्न अडचण होते. एवढा मोठं आमचं शिंदे साहेबांच्या काळात, महायुतीच्या काळात कर्ज माफ झालं. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याचा एक प्रमुख प्रश्न होता कारखाना. म्हणजे कारखाना पहिलं ऊस म्हणजे कोणी शेतकरी लावत नव्हतं. हक्काचा आमदार साहेबांच्या प्रयत्नातून व महाराष्ट्र राज्याचे मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात म्हणजे वैजापूर तालुक्यात भगूर फाटा येथे शेतकऱ्यांचा कारखाना उभा राहिला. म्हणजे शेतकऱ्यांचा आता तुम्ही पालखेडमध्येच भरपूर ऊस लागवड झालेली आहे. म्हणजे आता खात्री आहे व आम्ही असो, सरांचे कार्यकर्ते असो, सगळे असो, खात्री आहे का ऊस आपल्या हक्काच्या कारखान्यात जाईल. पहिलं ऊस सुद्धा जात नव्हता, असा विषय.
तर ही निवडणूक या ठिकाणी लढवतात, कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक होती?
नाही, हा मुद्दा म्हणजे विकासाचा मुद्दा आहे. माझं असं मत आहे, विकास आमदार साहेबांनी गेल्या काही 2.5 वर्षात एवढा तालुक्याचा कायापालट करून दाखवला. माझं एकच मत आहे सर्व पालखेड व जिल्हा परिषद गणातील व गटातील सर्वांना, आमदार साहेबांनी विकास केलेला आहे. दर गावात रस्ते असो, सभामंडप असो, रस्ते असो, प्लेअर लॉक असो, असा भरपूर निधी सर्व गावकऱ्यांपासून. तुम्ही फक्त समोरचा उमेदवार आहे, त्या समोरच्या उमेदवाराचे 5 कामं सांगा, वाटल्यास मी इलेक्शन मधून विड्रॉल होईल. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो. मी पंचायत समिती उमेदवार पालखेड गणाचा कॅन्डिडेट आहे. मी आतापर्यंत कोणत्याही पदावर नसताना आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये आणि जेवढे प्रयत्न होईल माझ्या एकट्या कामे कोणी समोरच्या उमेदवारांनी केले पण नसेल एवढं सांगा.
खरं राहुल भाई, आपण जर पाहिलं तर तुमचं वय 24च या ठिकाणी आहे, मात्र 24व्या वर्षी तुम्ही राजकारणामध्ये आले आणि तुम्हाला एका मोठ्या पक्षाकडून उमेदवारी देखील या ठिकाणी मिळालेली आहे. या 24 वर्षामध्ये काय शिकायला मिळालं?
मी आमदार साहेबाच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ता. आमदार साहेब कधी पण मला एक मुलाप्रमाणेच जपतात. म्हणजे मी शिकलेलो आहे सर्व. मला आता कसं एक मुलगा राहतो, समजा वडील त्याला शिकवतात सगळ्या गोष्टी. मला सर्वांनी आमदार साहेबांनी सगळं राजकारण शिकवलं आणि आमदार साहेब मला एक गुरुप्रमाणे, एक वडील प्रमाणे. सरांनी मला कोणत्याहीच कामाला नाही म्हटलं नाही. कोणत्या शेतकऱ्याचं काम असो, ही फाईल असो, कामगार योजना असो, नाही आतापर्यंत सरांच्या माध्यमातून पालखेडमधले कामं सांगायचे ठरले तर म्हणजे वेळ पुरणार नाही एवढे आमदार साहेबांनी गावात कामं केले. आणि कामं तुम्हाला सांगतो, पालखेडमध्ये आता मी कोणत्याही पदावर नसताना ना ग्रामपंचायत होती ना काही होतं, सगळं गाव एकत्रितपणा होतं. पालखेडमध्ये विहिरी, गोठे, शेततळे, पाणत रस्ते, प्लेवर ब्लॉक आणि कामगार योजनेतून 1000 कामगारांना 1000 किट वाटप केल्या. आणि त्याच्यानंतर कामगार मुलांना शिष्यवृत्ती योजना पण वाटप केली. आणि त्याच्यानंतर सांगायचं ठरलं तर लाडक्या बहीण योजनेचे गावातले पूर्ण फॉर्म आम्ही गावात सगळं मित्र कंपनीनं सगळे भरून घेतले. म्हणजे असं एक काम नाही, आम्ही शासनाची योजना आमदार साहेबाच्या मार्फत शेवटच्या टोकापर्यंत कशी पोहोचून आम्ही ते सर्व मिळून आम्ही प्रयत्न करतो.
खरं राहुल शेळकेंनी अशी काय जादू केली की आमदार रमेश बोरनारे यांच्या एवढ्या जवळ तुम्ही त्या ठिकाणी गेलात? कारण पहिला एकमेव तुम्ही आहात जो युवा नेता आमदार रमेश बोरनारे यांच्या अतिशय जवळचा आहे. राहुल शेळकेंनी काय जादू केली अशी?
जादू नाही म्हणता येणार, सरांचं प्रेम आहे आणि माझं काम आहे. मी लहान मुलापासून तर शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे मला मी प्रेमळ आहे. माझा स्वभाव असं, मी म्हणजे दुसरं कोणा ज्यांनी आपलं काम नाही केलं मी त्यांचे पण काम करतो. मी असं बोललो नाही आपण, म्हणजे दुसरे विरोधक पण नाव घेत्या, पण राहुल सारखं आपण बाय चान्स काम केलं असतं तर आपल्याला पण कुठं ना कुठं आपल्या भविष्यात चान्स असता. म्हणजे राहुल कोण काहीतरी शिकावं असं विरोधकांना पण वाटतं.
खरं तर आता आपण जर पाहिलं तर निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. राहुल शेळकेंच्या हातात जर सत्ता दिली तर पालखेड गणामध्ये काय विकास होतील?
आता मी पंचायत समितीचा उमेदवाराचा कॅन्डिडेट आहे. मी पंचायत समिती अंतर्गत येणारे सर्व आता तेच घटक सगळ्यामध्ये विहिरी, गोठे, शेततळे, घरकुल आणि अतिशय कित्येक बऱ्या योजना पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायतला येतात आणि जेवढ्या जेवढ्या शेवटच्या टोकापर्यंत आणि पालखेडच्या गणाच्या व सगळ्या गावकऱ्यांच्या म्हणजे घटकापर्यंत पोहोचू आम्ही एवढं सर्वांना सांगतो.
खरं तर राहुल शेळके सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. वय 24 आहे, तर वारंवार तोच मुद्दा या ठिकाणी मी त्या ठिकाणी मांडतोय. मात्र राहुल शेळकेंना राजकारणात काय आवडलं होतं आणि कधी सुरुवात झाली होती याची?
आता राजकारणाचा माझा मूळ आता आजोबा जुने राजकारणी होते, तंटामुक्त अध्यक्ष होते व बिनविरोध सरपंच होते. अंबादास पाटील शेळके हे त्यांचा मी नातू आहे. राजकारणाचा वारसा जुनाच आहे, पण वडील काय राजकारणात आले नाही. शेती 50-60 एकर शेती होती आणि शेती नंतर मी माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं. ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाल्यानंतर कोरोना काळ लागला. मग कोरोना काळ लागल्यानंतर तेवढ्यात महाराष्ट्र शासनाने आणि पोखरा योजना चालू केली. पोखरा योजनेतून मी 3 एकर शेडनेट, ड्रीप, शेततळे वगैरे असं शेडनेटमध्ये असं भरपूर शेतीमध्ये प्रयोग करत गेलो. एक प्रकारचे शेतकरी बनलो. पण मेन मला उमेद भेटली समजा आमदार साहेब शिंदे साहेबासोबत गेले तेव्हापासून मला एक सेपरेट ट्रॅक भेटून गेला. काय होतं, काम करायचा पण एक कोण एक माणूस लागतो, सगळ्या गोष्टी लागतो, वर वजन लागतो. मी हळूहळू काम पालखेड गावात श्रावणबाळ, संजय गांधी जेवढे प्रयत्न होईल, बाल संगोपन असो, जेवढे प्रयत्न होईल आम्ही तेवढे गावासाठी केले. त्याच्यामुळे मला विश्वास आहे पालखेड व पालखेड गणातील म्हणजे सगळेच जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, दोन्ही उमेदवार निवडून येतील एवढं सांगतो.
आमदार रमेश बोरनारे यांच्या अतिशय निकटवर्ती तुम्ही आहात. आमदार रमेश बोरनारेकडून काय शिकला तुम्ही की जे तुम्हाला सगळं राजकारणामध्ये काम येत आहे?
आता ते तर गुरुच आहे. आता जेवढा प्रयत्न होईल सर सांगता आपण काम म्हणजे गावातलं कोणाचं काम अडलं, नवीन काही समस्या असो काही असो, मला आमदार साहेब कधीच नाही म्हटले नाही. राहुल कोणतं काय अक्षरशः सर एका म्हणतो सर नंतर करू, म्हणजे असा विषय.
खरं तर रमेश बोरनारे यांचं नाव घेतलं तर त्यांच्या डोळ्यात देखील आपल्याला या ठिकाणी अश्रू या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण महत्वाचा मुद्दा या ठिकाणी जर पाहिला तर आमदार रमेश बोरनारेंच्यावर आतापर्यंत अनेक टीका या ठिकाणी झालेल्या आहेत. कुठेतरी एकटा पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला होता. कामं मोठ्या प्रमाणामध्ये केली असले तरी कुठेतरी त्यांना नाकारण्यात आलेलं होतं नगर परिषदेमध्ये.
आता नगर परिषदचा तो नगरपालिकेचा विषय, पण ग्राउंड लेवलला ग्रामीणला मी एक सांगतो, आमदार बोरनारे सर यांची जादू चालणार म्हणजे चालणार. का बर म्हणजे माझं असं मत आहे, ग्रामीण भागात आमदार साहेबांनी एवढा मोठा विकास केलेला आहे. तुम्हाला सांगतो होणार तर नाही, तसं काही झालं तर याच्यानंतर विकास कुणीच करणार नाही. मी एक सांगतो, एवढा विकास करून कधी ग्रामीण भाग कधी आमदार साहेबांच्या पाठीमागे राहत नसेल तर मग आपण तरी काय बोलावं. म्हणजे ग्रामीण भागात आमदार साहेबांचे जेवढे काही कॅन्डिडेट असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळे सगळे निवडून येतील एवढे आम्हाला सर्वांना खात्री.
खरं तर पालखेडमध्ये सध्या मी ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी करत होतो, अनेकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या.
लहान लेकरापासून तर वृद्धांपर्यंत, म्हणजे एक आजोबा होते की त्यांना व्यवस्थित ऐकू पण येत नव्हतं, ते आजोबा म्हणत होते की मला राहुलला या ठिकाणी निवडून द्यायचे आहे. ते स्वतःहून त्या ठिकाणी बोलले की मी 2 पोते जे आहे ते गुलाल घेऊन ठेवलेले आहेत आणि मला त्या ठिकाणी उधळायचं आहे. एवढं प्रेम कसं निर्माण केलं तुम्ही?
आता मी लहान मुलापासून मी असं आपुलकी, मी गाडीत घरापासून कधीच म्हणजे सगळं लहान मुलांना पण प्रेमाने बोलतो, म्हणजे असं कधीच कोणाला आजपर्यंत उलटून बोललो नाही. सरांचे काम असो, समस्या असो, आतापर्यंत मी काम होणार असेल तर तुरंत सांगतो. मी असं आशाने दाखवत तर तुम्हाला हे करून देऊ ते करून देऊ, काम होणार असेल तर ठीक म्हणतो, नाहीतर मग काय होतं आपण असं करू तसं करू तर शेवट माणूस नाराज होतो. मी शेवटच्या लहान मुलापासून तर शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांचे काम केले गावामध्ये.
आता खरं तर या ठिकाणी निवडणूक तुम्ही या ठिकाणी लढवताय, काय सांगशाल?
आता नुकताच जाहीर झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि वैजापूर तालुक्याचे आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि आमचे जिल्हा परिषद उमेदवाराचे कॅन्डिडेट संगीता सुभाष तांबे हे, आणि सुभाष काकाबद्दल सांगायचं ठरलं ते सुभाष काका म्हणजे एक सुखात दुःखात सगळा सामील होणारा नेता आहे. आमचे पाहुणेच येते, म्हणजे काय दूरचे नाही, खिर्डीत शेजारी गावचे ते. आणि ते जुने ते जेवढे सुखात असो दुःखात असो त्यांनी म्हणजे आतापर्यंत कोणताच एक म्हणजे कोणत्याही पदावर नसताना सगळ्यांच्या सामील होते, सर्वांच्या संपर्कात होते आणि म्हणून त्यांनी आमदार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली. माझ्याबद्दल सांगायचं ठरलं तर मी राहुल शेळके एक पालखेड गणातून एक आमदार साहेबाचे कार्यकर्ता म्हणून एक पालखेड गणातून एक उभा आहे.
मला पुढील वाटचालीसाठी आमच्या NRT news खूप खूप शुभेच्छा आणि वेळ दिल्याबद्दल देखील धन्यवाद. आपल्यासोबत होते राहुल शेळके, सध्या पालखेड गणातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि आमदार रमेश बोरनारे यांच्या तालमीत झालेला हा पोरगा आहे आणि खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पालखेडमध्ये देखील त्यांना या ठिकाणी प्रतिसाद येताना या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र आता जनता काय करते हे खरं 9 तारखेला स्पष्ट होईल. कोणाच्या याच्यामध्ये जास्त मतदान पडतं पारड्यामध्ये हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. त्या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबूया. कॅमेरामॅन ओमकार यादव सह निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.